आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. भाजपा युवा मोर्चा जिल्हाअध्यक्ष आकाश परदेशी, सौ मिनल परदेशी यांच्या वतीने हळदी कुंकवाचा कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील जुने धुळे परिसरातील सुभाषनगर येथील देवीदास कॉलनी येथे भाजपा युवा मोर्चा जिल्हा अध्यक्ष आकाश परदेशी, मिनल आकाश परदेशी यांच्या माध्यमातून महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम व महिला मेळाव्यासह भाजपा सदस्य नोंदणी अभियान राबविण्यात आले. यावेळी महिला भगिनींनी मोठ्या संख्येने सदस्य नोंदणी केली. यात सहभागी महिलांसाठी होम मिनिस्टर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच महिलांना भेटवस्तू देण्यात आल्यात. याप्रसंगी माजी उपमहापौर कल्याणी अंपळकर, भाजपा ओबीसी मोर्चा महिला प्रदेश उपाध्यक्षा मायादेवी परदेशी, माजी महिला व बालकल्याण सभापती स्नेहल जाधव, भाजपा महिला मोर्चा अध्यक्षा वैशाली शिरसाट, मंगला पाटील, वैभवी दुसाणे, निशा चौबे, गीता कटारिया, मोहिनी धात्रक, शीला भंडारी, स्नेहा अहिरराव, मिनल अग्रवाल, आरती महाले, विद्या बडगुजर, अश्विनी अंपळकर, सुवर्णा बडगुजर, उर्मिला पाटील, रंजना पाटील यांच्या परिसरातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. THAM MAT MARATHI NEWSसाठी सोपान देसले, धुळे.
आवाज. भारतीय जनता पार्टीचे युवा मोर्चाचे अध्यक्ष श्री आकाशदादा परदेशी व त्यांच्या सौ मिनल परदेशी यांनी जुने धुळे येथे महिलांसाठी एक सुंदर असा कार्यक्रम इथे हळदी कुंकवाच्या निमित्ताने आयोजित केलेला आहे होम मिनिस्टर म्हणून. तर असंख्य अशा महिला इथे या कार्यक्रमाला यांनी हजेरी लावलेली आहे आणि जवळजवळ 2 ते 3 तासापासून इथे विविध प्रकारे गेम घेण्यात येत आहे आणि महिला अत्यंत उत्साहाने त्याच्यात सहभागी होऊन सर्व एन्जॉय करताय. मी सर्वांना विनंती हीच करेल की आकाशदादाने हा सर्व कार्यक्रम महिलांसाठी इतका सुंदर आयोजित केलेला आहे. महिलांकडनं मी त्यांचे खूप खूप आभार मानते. तसेच आमचे भारतीय जनता पार्टी महिला मोर्चा
7 लकी ड्रॉ आपण काढणार आहोत, पैकी एकच लकी ड्रॉ आपला झाला आहे.
आणि हा कार्यक्रमात
जर समजा सुदैवाने तुमचं नाव निघालं,
महिला मोर्चाला आमंत्रित करून इथे सन्मानित केलं, त्यासाठी मी सर्व महिला मोर्चाकडनं आकाशदादांचे आणि मीनलचे खूप खूप आभार मानते आणि त्यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा देते. जय हिंद, जय भारत.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.